Maharashtra Navnirman सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी एका उत्तर भारतीय फळ विक्रेत्याला मारहाण केली आहे. 4-5 कार्यकर्त्यांनी या फळ विक्रेत्याला शिवीगाळ करत त्याला मारहाण केली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा marathi विरुद्ध परप्रांतीय असा वाद पेटण्याची शक्यता आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय झालं होतं हे कळलं नाहीये. या संपूर्ण मारहाणीचे मनसेचे पालिकेतील गटनेते संदीप देशपांडे यांनी समर्थन केले आहे. राजकारण्याने गरीब शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. त्यामुळे आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी Mumbai त आलेल्या काही शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रेता करत असताना या उत्तर भारतीय फळ विक्रेत्यांकडून कुठेतरी आडकाठी केली जाते. या संपूर्ण प्रकरणाची महानगरपालिकेत तक्रार करूनही त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. त्यामुळे आता या उत्तर भारतीयांना चोख प्रत्युत्तर देणे गरजेचं होतं. त्यामुळे आता कायदा हातात घेण्याशिवाय आम्हाला कोणताही पर्याय नाही असं सांगत संदीप देशपांडे यांनी या संपूर्ण प्रकरणाचं एका प्रकारे समर्थनच केल्याचे दिसते आहे. या संपूर्ण घटनेची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.